GTV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
उमरगा तालुक्यातील कदेर येथे लोकमाता अहिल्यादेवी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. अहिल्यादेवीच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. भव्य मिरवणूक काढण्यात आली. दारात सडा रांगोळी काढून गोडधोड जेवण घरोघरी करण्यात आले. अहिल्यादेवी महाराणी यांनी केलेल्या कार्याची प्रेरणा सर्व माता भगिनींनी घ्यावी, असे आवाहन जिजाऊ ब्रिगेडच्या प्रदेश संघटक ताई बोराडे यांनी केले. जनाबाई केरबा बनसोडे यांना अहिल्याबाई होळकर यांची प्रतिमा देऊन स्वागत करण्यात आले. तीन मुलांना उच्च शिक्षित केले, याचा आदर्श सर्वांनी घ्यावा. याप्रसंगी जिजाऊ ब्रिगेड जिल्हा उपाध्यक्ष रेखाताई पवार उपस्थित होत्या. तसेच रेखा दत्तू बनसोडे, पल्लवी बालाजी बनसोडे, जनाबाई केशव बनसोडे, राधिका कृष्णा बनसोडे, सुवर्णा अशोक बनसोडे, जया अरुण बनसोडे, अनिता दत्ता बनसोडे, शेषाबाई राम बनसोडे, गोकर्ण संतोष बनसोडे, संतोष बनसोडे, अश्विनी विकास बनसोडे, अनुसया मल्लू बनसोडे, वर्षा बालाजी बनसोडे, डॉक्टर वसुमती केरबा बनसोडे. अनेक महिलांच्या उपस्थितीत अहिल्याबाई होळकर जयंती थाटात साजरी करण्यात आली. सर्व गावातील महिला व पुरुष उपस्थित राहून जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. विशाल देशमुख, तालुका प्रतिनिधी, उमरगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.